कोण यायचे ते कळल्यापासून मला काहीच सुधरलं नाही बाई, शपथ खोटा नाही सांगत. माझे हातपाय गळूगळूच गेले. काही भांड कुंड उचलायला जावं तर गळूगळूच पडायला लागले. आत्ता मोरीमध्ये गेले आणि भरेला तांब्या उचलला तर बटकन माझ्या हातातून पडला. माझ्या छातीमध्ये नुसतं धड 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 धड, कसं होईल काय होईल, कसं होईल काय. अगं तुझ्या तरी छातीमध्ये धडधड होतंय, माझ्या तर छातीमध्ये लक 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 लक. अगं हिच्या छातीत धडधड, तुझ्या छातीत लक लक, माझ्या तर छातीमध्ये चम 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 चम. अगं बोलू नका ग, रात थोडी सोंग भारी, बरोबर हुकून घ्या. आणि मामी बसल्या बसल्या तुम्ही एक काम करता, अगो आपल्या पोट्यांना फार बाई वाईट खोडी येत बाई, हो बाई. कोणी पाहुणे रावळे आले ना की आपले पोट्टे काय करतात, पाहुण्यांच्या समोर येतात, आयांच्या कमरेला लटकतात, पाहुण्याकडे पाहतात आणि म्हणतात भूक भूक भूक.